बघा, असे एक एक करून मी वाटाण्याच्या शेंगा तोडल्यात, कोथिंबीर उपटली, म्हणजे एक भाजीपुरतं मी एक शेंगा तोडलेल्या आहेत. तुम्हाला खूप कंटाळा आला वाकायचा म्हणून जाऊन त्यात एवढेच घेतल्यात. अशा पद्धतीने बघा मी आता शेंगा तोडल्यात. गवत झालं, ट्रॅक्टर चालू आहे वावरात. दिवस मावळा झालेला आहे, पक्षी त्यांच्या घरी चाललेले आहेत. खूप काळ होता. काळं तुम्हाला झूम करून दाखवतो. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी बघा, आता हे जुने आजोबा आहेत, माझ्या चुलत चुलत भावातले आजोबा आहेत. बघा ते फेटा धोतर देवाच्या पाया पडते तिथं. ते जवळजवळ 90 वय असेल त्यांचं. या ठिकाणी बघा आपलं शेत आहे, इथं आपण आता वाटाणा केला होता. तर या वाटाणा पिकायचं बघा, या ठिकाणी ट्रॅक्टर चालू आहे माझ्या बघा, दिसतं तुम्हाला, त्या ठिकाणी ट्रॅक्टर चालू आहे. हे गवत आहे ना, हे गवत असं काढून घ्यायचं. आता माणसं लावायची रोजानी आणि हे गवत असं काढून घ्यायचं, आता वेचून घ्यायचं सगळं गवत. अजून शेंगा भरपूर आहेत तसे वाटाण्याला, पण आता काय तोडायला मजुरीच परवडणार नाही, मग आपण ते वाटाणा तसाच ठेवलेला आहे आता. वाटाण्यामध्ये कोथिंबीर होती, काय टाकली होती आपण, मस्त गावरान कोथिंबीर आहे. तर या ठिकाणी आता या वाटाण्याला गवत झालं, त्यामुळं पणजी घालतो आपण. पणजी घातल्यामुळे काय होतं, काय गवत राहणार नाही. आणि या ठिकाणी आपल्या कांदे घ्यायचे, जे कांदे असतात ना उन्हाळी कांदे, ते कांदे घ्यायचे. अजून वाटाण्याला शेंगा आहेत, हे बघा, असं काय काय शेंगा आहेत. हे खूप काँग्रेस वाढले बघा, दिसतं का तुम्हाला? बघा हे झाड किती मोठे आहे लिंबाचं. जवळजवळ खूप वर्षापूर्वी असेल, जवळजवळ 1000 वर्षापूर्वी झाड असेल, 500 वर्षापूर्वी झाड असेल.
त्या ठिकाणी आपले कांदे लावायचे वावर झाल्यानंतर टाकायचं गावात. या ठिकाणी आपण कांदे लावून मस्त असं वातावरण झालेलं आहे. चौकडे बघा, हिरवगार दिसतं, बाजरी. तर मित्रांनो, रोजचं आपलं रुटीन काय असतं तुम्हाला सांगत असतं काहीतरी. मी आता या ठिकाणी शेंगा तोडतोय. काही ठिकाणी शेंगा आहेत अजून भेटल्या, तेवढेच तोडायचे, एक कालून होईल आपल्याला. बघा, असे एक एक करून मी वाटाण्याच्या शेंगा तोडल्यात, कोथिंबीर उपटली, म्हणजे एक भाजीपुरतं मी एक शेंगा तोडलेल्या आहेत. तुम्हाला खूप कंटाळा आला वाकायचं म्हणून जाऊन त्यात एवढेच घेतल्यात. अशा पद्धतीने बघा मी आता शेंगा तोडल्यात, गवत झालं, ट्रॅक्टर चालू आहे वावरात, दिवस मावळा झालेला आहे, पक्षी त्यांच्या घरी चाललेले आहेत. खूप काळ होता. काळे तुम्हाला झूम करून दाखवतो.